नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जाहिराती संदर्भात आपण सर्व काही डिटेल्सपणे जाणून घेऊया. तर चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जास्त काही अपेक्षा नाही, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे देवनार पशुवध गृहाच्या स्थापनेवरील गट ड पदाची ही संवर्गाची पदभरतीची जाहिरात आहे. त्यामध्ये टोटल अडतीस रिक्त पदं आहेत. या संदर्भात आता आपण या पदासाठी पात्रता आणि त्या अजून त्याचा अभ्यासाचा पॅटर्न किंवा परीक्षेचा पॅटर्न काय आहे हे सर्व समजून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी वेतन श्रेणी काय आहे त्यांना अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे रुपयापर्यंत आहे. या ठिकाणी कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आरक्षित देण्यात आलेल्या आहेत इथे पाहू शकता. त्यामध्ये अनाथांना एक पण पद रिक्त नाहीत आणि त्यानंतर दिव्यांगासाठी आहे तर या दिव्यांगासाठी दोन पदं देण्यात आलेले आहेत. एक पद एक अल्पदृष्टीला आणि एक पद देण्यात आलेले आहे कर्णबधिरीसाठी. तर आता यामध्ये दिव्यांगाचे कोणते प्रकार जे दोन देण्यात आलेले आहेत, म्हणजे जागेसाठी दोन पदासाठी आरक्षित जागा आहे दिव्यांगासाठी, तर त्यामध्ये कोणत्या प्रकारचे दिव्यांग इलिजिबल होऊ शकतात या ठिकाणी त्यांचे उपप्रकार देण्यात आलेले आहेत, त्याच्यानुसार ते त्या ठिकाणी पात्र होऊ शकतात. तर आता या ठिकाणी बघा काय म्हणण्यात आलेलं आहे. तर आता विद्यार्थी मित्रांनो, हे जे पद आहे हे पद कोणतं आहे? देवनार पशुवध गृह आहे, बरोबर आहे. या पदासाठी तुम्हाला कोणती कर्तव्य आहेत, तर त्या ठिकाणी काय काम करायचं आहे तुम्हाला ते या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्या अंतर्गत जे रस्त्याची साफसफाई आहे ते तुम्हाला करायची आहे. पशुवध गृहाची जी स्वच्छता असेल, धुलाई असेल ते तुम्हाला करायचे आहे. उघडे असतील त्यांची गटारं, सांडपाणी ते वाहून नेणारी नाले असतील यांची स्वच्छता करायची आहे. तसंच प्रशासनाने वेळोवेळी तुम्हाला जे काही कामं देतील ते तुम्हाला कामं करणं गरजेचं आहे. आता यामध्ये काय म्हणलेलं आहे बघा, टीपमध्ये सांगण्यात आलेलं आहे की भरतीमध्ये जे जागा आहेत ते वाढण्याची शक्यता किंवा कमी होण्याची शक्यता आहे. आता आपण पुढे पाहूया काय आहे. या ठिकाणी आरक्षण सामाजिक व समांतर आरक्षणासंदर्भात सांगण्यात आलेलं आहे. दिव्यांगासाठी असेल, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त खेळाडू असेल, अनाथ असेल यांच्यासाठी आरक्षणाचं सांगण्यात आलेलं आहे. एस सी बी सी असेल. तर आता या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक अर्हता काय लागते. आता बघा, हे महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, जे बृहन्मुंबई महानगरपालिकेत अप्रेंटिसशिप या पदाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांनी त्यांच्यासाठी किती दहा टक्के आरक्षित जागा देण्यात आलेल्या आहेत त्यांना. तर आता तुम्हाला या ठिकाणी त्यांनी जर अप्रेंटिसशिप केली असेल तर त्यांनी फॉर्म भरला असेल तर त्यांना प्रशिक्षणाचं जे सर्टिफिकेट दिलेलं असतं बृहन्मुंबई महानगरपालिकेनं, ते तुम्हाला परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्या अर्जासोबत तुम्हाला जोडायचं बी आहे आणि त्यावेळेस जे पडताळणी असेल त्यावेळेस तुम्हाला सादर पण करायचं आहे त्या ठिकाणी. तर आता बघा, जे दहावी कामगार पदासाठी शैक्षणिक अर्हता काय सांगण्यात आलेली आहे, तुम्ही दहावी उत्तीर्ण आणि सोबत तुम्हाला मराठी विषय शंभर मार्काचा ते पण शंभर मार्कासह तुम्ही उत्तीर्ण झालेला असावं. म्हणजे तुम्हाला शंभर मार्क पडावे असं नाही मराठीला, पण तुम्ही ते उत्तीर्ण असावं. शंभर मार्काचा पेपर असतो ना मराठीला, बरोबर आहे, तो तुम्ही उत्तीर्ण असावा एवढंच आहे, बाकी दुसरं काही नाही. त्यामध्ये अजून काय म्हणण्यात आलेलं आहे, अर्जदार हा भारतीय नागरिक असावा. आणि या ठिकाणी या ठिकाणी बघा, पुरुषाचं वजन किती पन्नास किलो आणि उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असावी, स्त्रीचं पंचेचाळीस असावं वजन आणि एकशे पन्नास सेंटीमीटर उंची असावी. एकशे सत्तावन्न पुरुषासाठी आहे, एकशे पन्नास महिलांसाठी आहे. आता या ठिकाणी अराखीव प्रवर्गातील जे विद्यार्थी मित्र आहेत ते फॉर्म भरणार आहेत, ते अठरा ते त्रे अडतीस वर्ष असावं आणि जे मागास प्रवर्गातील असेल ते अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आता या ठिकाणी विविध प प्रवर्गासाठी किती पदाचं आरक्षण आणि त्या ठिकाणी हे केलेलं आहे ते दाखवलेलं आहे या ठिकाणी. तर आता बघा या ठिकाणी सरळ सरळ एक चार्ट दिलेला आहे. अराखीव प्रवर्गातील असेल तर अठरा ते अडतीस, मागास प्रवर्गातील असेल तर अठरा ते त्रेचाळीस, माजी सैनिक उमेदवार असेल तर सश सशस्त्र दलातील केलेल्या सेवा प्लस तीन वर्ष, कमाल वयोमर्यादा किती पंचेचाळीस वर्ष असावं. माजी सैनिक दिव्यांग असेल तर त्यांच्यासाठी पंचेचाळीस आहे. प्रकल्पग्रस्त असेल तर अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत ते असावं. भूकंपग्रस्त असेल तर अठरा ते पंचेचाळीस आहे. किमान अठरा ते क कमाल किती पंचेचाळीस आहे. खेळाडूसाठी किमान अठरा ते कमाल त्रेचाळीस आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी अप्रेंटिसशिप केलेली आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेत प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्यांना अठरा ते पंचेचाळीसपर्यंत ते फॉर्म भरू शकतात. कमीत कमी अठरा आणि कमी जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष. अनाथ उमेदवार असतील ते अठरा ते त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग असेल तर अठरा ते पंचेचाळीस वर्ष, स्वातंत्र्य सैनिक नामनिर्देशितांचे पाल्य जर असेल उमेदवार तर त्यांना अठरा ते पंचेचाळीस वर्ष. आता आता आपल्याला परीक्षेचा पॅटर्न बघायचा आहे काय आहे यांच्यासाठी. ते ऑनलाईन स्वरूपाची प्रश्नपत्रिका होणार आहे. त्यामध्ये बहुपर्यायी प्रश्न असतील तुम्हाला, बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप आहे. तर आता ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप काय आहे बघा, मराठी भाषा आणि मराठी व्याकरण आहे, पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला, मराठीच माध्यम असणार आहे त्यांचं. आणि इंग्रजी भाषेमध्ये इंग्रजी भाषा आणि इंग्रजी व्याकरण आहे, पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी आणि याचं माध्यम इंग्रजीच असणार आहे. इंग्रजीचा पेपर इंग्रजीमध्येच असतो, बरोबर आहे. सामान्य ज्ञानामध्ये पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी मराठीला, बौद्धिक चाचणी असेल पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला मराठी. अशा पद्धतीने या ठिकाणी गणित विचारलेलं नाही, गणित त्यांनी घेतलेलं नाही, फक्तच बौद्धिक चाचणी म्हणले. रिझनिंग तुम्हाला घेतलेलं आहे, त्यामध्ये शंभर प्रश्न असतील तुमचे सगळे मिळून आणि टोटल दोनशे गुणाचे आणि वेळ असेल शंभर मिनिटांचा. तर आता पुढे काय म्हणलेलं आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी क्वालिफाय होण्यासाठी किती पंचेचाळीस टक्के गुण घेणं प्राप्त आहे, म्हणजेच दोनशेपैकी कमीत कमी तुम्हाला नव्वद मार्क घेणं कंपल्सरी आहे.
त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आता तर परीक्षेचं स्वरूप झालं. आता बघा, सामान्य ज्ञानामध्ये काय विचारणार आहेत, मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संबंधित तसेच स्थानिक बाबीची वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. आता ते पंचवीस प्रश्न विचारणार आहेत, त्यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात असतील किंवा तसेच स्थानिक बाबीची वैशिष्ट्ये असतील त्या ठिकाणची किंवा आपल्या महाराष्ट्रातली. त्यानंतर चालू घडामोडी त्यामध्ये ॲड असेल सोबत, बरोबर आहे. त्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये स्वरूप कसं असेल, बुद्धिमत्तेमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असणार आहे. या ठिकाणी स्कॉलरशिप जे परीक्षेला असतं त्याच्यानुसार. आता इथं इंटरव्ह्यू आहे का, इंटरव्ह्यू नाही आहे. तर अशा पद्धतीने यांनी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे काय म्हणलं आहे बघा, कामगाराची अर्हता वगैरे या ठिकाणी तुम्हाला मी अगोदरच सांगली होती, बरोबर आहे. आणि ज्यावेळेस निवड होईल त्यावेळेस त्यांनी वयाच्या ज्येष्ठतेनुसार क्रमवरती असेल, ज्यांचं वय जास्त असेल त्यांना ते प्राधान्य देणार आहेत. आता इथं बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॉर्मलायझेशन पद्धत आहे. नॉर्मलायझेशन पद्धत असल्याने काय होतं की थोडेफार चांगलं आपल्या त्या सत्रानुसार किती सत्रामध्ये पेपर झाला त्याच्यानुसार ते ठरवतात कसं पद्धतीने कोणाचा पेपर हार्ड होता वगैरे, आणि त्यानुसार ते मार्क देतात. जर तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण आली असेल तर या नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शनिवार ते सोमवार ते शनिवारपर्यंत कॉल करू शकता. त्यानंतर रविवारी सुट्टी असेल. आता त्यानंतर परत पुढे काय म्हणलं आहे बघा, अर्जाची प्रिंट स्वतः तुम्हाला काढून स्वतःजवळ ठेवायची आहे. आता या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कधी सुरुवात होणार आहे तर अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीसला आणि सुरू शेवट कधी आहे तर अठरा दोन दोन हजार सव्वीसला आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बारा वाजण्याच्या एक मिनटा अगोदर तुम्ही सबमिट केलं तरी चालतं, पण तेवढा उशीर कशाला, हो का नाही. ऑनलाईन परीक्षेचं शुल्क बघा, अराखीव जे खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी एक हजार रुपये प्लस जी एस टी आहे. त्यानंतर जे मागास प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांना नऊशे रुपये आहे प्लस जी एस टी तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहे. ही जी फी आहे ऑनलाईन फी, परीक्षा फी कशी आहे, नॉन रिफंडेबल आहे, त्यामुळे ही परत भेटणार नाही तुम्हाला. या ठिकाणी दिव्यांगांच्या एक काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, जे दिव्यांग लेखनिक असेल त्या संदर्भात असेल किंवा दिव्यांगांचं कसं एक चाळीस टक्केच्या वरती प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. आता पुढे बघा काय म्हणलेलं आहे, परीक्षेच्या केंद्राच्या नियमावली देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला परीक्षेचा केंद्राचा पत्ता तुमच्या हॉल तिकीटवर दिसेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, पण तुम्हाला सेंटर निवड निवडताय तुम्ही त्याच्यानुसार तुम्हाला भेटेल. तर पुढे बघा, ओळख पटवण्यासाठी तुमच्याकडे एक I D proof असणं गरजेचं आहे. सोबत आता काय म्हणलेलं आहे बघा, परीक्षा कशी आहे, group group wise time setter असणार आहे, त्यामध्ये ग्रुप लेवल टायमर असणार आहे, त्याच्यानुसार ही परीक्षा होणार आहे. ए बी सी डी आणि दुसरं काय म्हणजे सोपे, मध्यम आणि कठीण प्रश्न याच्यामध्ये अंतर्भूत असतील असं सांगण्यात आलेलं आहे. निवड यादी आहे ती एक वर्षापर्यंत तुमची राहील, त्यानंतर ही कशी होणार आहे, व्यपगत होणार आहे, म्हणजेच जाणार आहे.
आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी काय सांगलेलं आलेलं बघा, प्रस्तुत भरती प्रक्रियेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही तीन वर्षासाठी परीक्षाविधीन कालावधीसाठी आहे. म्हणजेच तुम्ही प्रोबेशनल पिरियडवर आहात तीन वर्षासाठी, बरोबर आहे. त्यामध्ये तुम्हाला आता जॉईनिंग व्हायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, नियुक्तीपूर्वी एक महिन्याचा पगार तुम्हाला, एक महिन्याचा जेवढा वेतन असतो तेवढा रोख पगार तुम्हाला कुठे जमा करायचा आहे, तर महानगरपालिकेमध्ये तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये तो जमा करायचा आहे. आणि तो तुम्हाला कधी भेटेल तर तुमच्या तीन वर्ष झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा परत भेटून जाईल. पण त्याच्या अगोदर तुम्ही राजीनामा दिला किंवा तुम्हाला बडतर्फ केलं तर तुम्हाला ते भेटणार नाही. परीक्षेसाठी कोणताही तुम्हाला भत्ता किंवा खर्च दिला जाणार नाही. का अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका असणार आहे तुमची. ए बी सी डी गट असणार आहेत, त्यामध्ये पंचवीस प्रश्न पंचवीस मिनिटाचा वेळ तुम्हाला देण्यात आलेला आहे. आता बघा, अशा पद्धतीचं असेल तुमचा A B C D group. चार ग्रुप आहेत या ठिकाणी. चार ग्रुपमध्ये आता मराठी भाषा व्याकरणचे सहा प्रश्न अस सात प्रश्न असतील. त्यानंतर बीमध्ये सहा असतील, सीमध्ये सहा असतील आणि डीमध्ये सहा असतील. अशा पद्धतीने त्यांनी पंचवीस प्रश्न मराठीचे केलेले आहेत. इंग्रजीमध्ये पण सेम तसंच आहे. सुरुवातीला सहा प्रश्न आहेत एमध्ये, बीमध्ये सात आहेत, सीमध्ये सहा आहेत आणि डीमध्ये सहा आहेत. असं ज्यांनी डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. असे टोटल पहिल्या पहिल्या एमध्ये मराठीचे सात, इंग्लिशचे सहा, जनरल नॉलेजचे सहा असतील आणि बौद्धिक चाचणीचे सहा असतील. असे टोटल क्वेश्चन पंचवीस आणि पंचवीस मिनिटाचा अवधी देण्यात आलेला आहे. आता पुढे बघा, तर हे नॉर्मलायझेशन मेथड सांगण्यात आलेली या ठिकाणी. आणि जे दिव्यांग डिसेबिलिटी आहेत त्यांच्यासाठी स्क्राईब वगैरे घ्यायचं असेल तर ते जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमधून यांच्यावरती हे करून घेऊन येऊ शकतात फॉर्म भरून, आणि त्यांनी ते अपलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीची ही माहिती होती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.